टेंभुर्णी येथील मातंग समाजाच्या स्मशानभूमीला जागा देण्याची मागणी मातंग समाजाच्या वतीने थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. मातंग समाजावर होणारा अन्याय सहन करणार नाही, असे प्रतिपादन एन डी एम जेचे जगदीप दिपके यांनी केले. वसमत तालुक्यातील टेंभुर्णी या गावामध्ये ज्या ठिकाणी पिढ्यानपिढ्यापासून मातंग समाजाचे अंत्यविधीचे कार्यक्रम होत होते, ती जागा येथील काही सवर्णांनी लोकांनी बळकावली असून त्यासाठी बनावट अभिलेखे तयार करून सदरची जागा स्वतःच्या नावाने काही समाजकंटकांनी करून घेतली आहे. दोन वेळेस मातंग समाजावर या गावातील लोकांनी हल्लेसुद्धा केले आहेत. ज्या जागेवर अतिक्रमण केले आहे त्या ठिकाणी मातंग समाजाच्या विहिरीची नोंद आहे. त्याचबरोबर पिढ्यानपिढ्यापासून सदर ठिकाणी मातंग समाजाचे अंत्यविधीचे कार्यक्रम पार पडत आहेत, असे चौकशी अंती निष्पन्न झाले आहे. असे असूनही सदरची जागा चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीररित्या ग्रामसेवक सरपंच यांनी करून दखलपात्र गुन्हा केला आहे. त्याचबरोबर दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी एन डी एम जेचे विधी सल्लागार ॲडव्होकेट प्रबुद्ध तपासी यांच्या नेतृत्वात अप्पर जिल्हाधिकारी हिंगोली यांची भेट घेतली असता मातंग समाजाच्या स्मशानभूमीवरील अतिक्रमण तात्काळ काढून घेण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष जगदीप वसंतराव दिपके यांनी मातंग समाजावरील अन्याय सहन करणार नाही व मातंग समाजाच्या स्मशानभूमीच्या जागेवरील अतिक्रमण तात्काळ काढून न घेतल्यास national Dalit movement for justice या सामाजिक संघटनाच्या वतीने जिल्हाभरामध्ये आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही देखील त्यांनी यावेळी दिला. यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष राहुल पुंडगे यांनी सुद्धा पीडितांना न्याय न मिळाल्यास आंदोलन करणार असल्याचेही यावेळी बोलताना सांगितले. यावेळी प्रकाश मगरे व टेंभुर्णी येथील मातंग समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.
आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी टेंभुर्णी गावामध्ये जो मातंग समाजावर अन्याय अत्याचार चालू आहे, त्यांची जी अंत स्मशानभूमीची जागा आहे त्या जागेवरती काही जातीवाद्यांनी, काही मनुवाद्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यांनी अतिक्रमण केल्याच्या नंतर ग्रामपंचायतीने देखील तिथलचे जे ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, या सर्वांनी संगनमत करून तिथली जी जागा होती त्या ती जागा नमुना नंबर आठला लावलेली आहे. हे जे आठ नंबरला जागा लावलेली आहे ती बेकायदेशीर आहे आणि मातंग समाजाच्या स्मशानभूमीवर त्यांनी केलेलं हे अतिक्रमण आहे. ही अतिक्रमण केलेली जागा जे आठ नंबर आहेत ते तात्काळ ग्रामपंचायतीनं रद्द केले पाहिजे. वरिष्ठांनी सर्व त्यांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत, गटविकास अधिकाऱ्यांनी सूचना दिलेल्या आहेत, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सूचना दिलेल्या आहेत की सदर मातंग समाजाची जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी पंचनाम्यामध्ये आलेलं आहे की पिढ्यानपिढ्या इथे मातंग समाजाचा अंत्यविधी होत होता, मातंग समाजाच्या व्यक्तीचा अंत्यविधी होत होता, अंत्यविधीचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पार पडत होता. हे सर्व चौकशी अहवालामध्ये आलं, कागदावरती आलं. मग या गोष्टीची अंमलबजावणी का होत नाही? जाणून बुजून तिथले जे ग्रामसेवक आहेत गीते, हे ग्रामसेवक जास्त जाती जातीयता पसरवण्याचं काम करतात, ते आपल्या कर्तव्यात कसूर करत आहेत. तो बेकायदेशीर फेर कसे झाले आणि तिथल्या त्या जातीवाद्यांच्या नावावरती ती जागा कशी झाली हे फेरफार आम्ही सर्व पाहणारच आहोत. परंतु मातंग समाजावर जर अन्याय झाला तर आम्ही हे खपवून घेणार नाही. तात्काळ ग्रामपंचायतीने याची दखल घेऊन मातंग समाजाची जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीची नोंद घ्यावी, नाहीतर जिल्हाभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभं केल्याशिवाय शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत, जय लहुजी.